Yere Yere Paisa ही फ्रेज तर आयुष्यात कधी म्हणजे चढ असेल त्यावेळी पण महत्त्वाची असते आणि उतार असेल तर त्यावेळी खूप महत्त्वाची असते. तर म्हणजे मी एवढं नक्की सांगेन की दुनियादारी ज्यावेळी रिलीज झाला आणि दुनियादारी ज्यावेळी सुपरहिट झाला तर त्याच्या आधी सुपरहिटची सवय नव्हती मला. सुपरहिट म्हणजे काय असतं हे मला माहिती नव्हतं. तर ते मला कळेकळेपर्यंत काही 25 आठवडे गेले की अच्छा, हा सिनेमा सुपरहिट झाला. आणि ज्यावेळी सिनेमा सुपरहिट होतो त्यावेळी सगळ्याच गोष्टी बदलायला लागतात. आजूबाजूच्या लोकांचे इक्वेशन्स बदलतात, माणसं बदलतात, मित्र बदलतात, तुमची संगत बदलते, तुमची लाईफस्टाईल बदलते. या सगळ्या प्रोसेसमध्ये मी होतो. मला हे माहिती नव्हतं की ज्यावेळी सिनेमा फ्लॉप होतो त्यावेळी ह्याच सगळ्या गोष्टी रिव्हर्समध्ये चालू होतात.